पॅनिक अटॅक याबद्दल तुम्ही ऐकलं असेल, तुमच्या ओळखीच्या अनेक लोकांना पॅनिक अटॅक येत असेल. पण ही पॅनिक अटॅकची समस्या नेमकी काय येते आणि या स्थितीमध्ये नेमकं काय होतं? तर हृदयामध्ये अगदी थक्क होणं, चक्कर येणं, हादरे बसणं, स्नायू दुखणं यासारख्या समस्या आपल्याला होतात आणि बहुतेक वेळा यापेक्षा जास्तही आपल्याला त्रास होऊ शकतो. तुम्हाला असं वाटू शकतं की तुमच्या शरीरावर किंवा तुमच्या हृदयावर आत्ता काहीतरी आघात होतोय आणि अगदी हृदयविकाराचा झटका आल्यासारखं तुम्हाला वाटू शकतं. अनेक लोकांना त्यांच्या आयुष्यात एकदा दोनदा पॅनिक अटॅक येऊ शकतो. जर तुम्हाला ही समस्या वारंवार किंवा अनपेक्षितपणे सारखी होत असेल तर या संदर्भात तुम्ही डॉक्टरांकडे गेलंच पाहिजे. या परिस्थितीमध्ये मानसिक आरोग्य हे देखील जपणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पॅनिक अटॅक हा तीव्र भीतीचा अचानक आजार आहे जो कोणालाही होऊ शकतो, पण पॅनिक अटॅकच्या बाबतीत बहुतेक लक्षणं ही हृदयविकाराच्या झटक्यासारखीच असू शकतात. वेळेवर स्थितीचं योग्य निदान नाही झालं किंवा वेळेवर आपण डॉक्टरांकडे नाही गेलो तर आपल्या जीवावर देखील बेतू शकतं. पॅनिक हल्ले हे अचानक सुरू होत नाहीत. सहसा पॅनिक अटॅक कमी झाल्यानंतर तुम्हाला अत्यंत थकवा जाणवू शकतो. पॅनिक अटॅकच्या बाबतीत अनेक लक्षणं असे आहेत की तुम्हाला वाटतं आता मला हार्ट अटॅक येतोय की काय, त्यामुळेच वेळेवर त्याचं निदान करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता पॅनिक अटॅक येतो म्हणजे आपल्या शरीरामध्ये नेमके कोणते बदल होतात आणि असं वारंवार का होतं, याला कारणीभूत आपलं आरोग्य, आपला आहार आहे का? तर या सगळ्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पॅनिक अटॅकमुळे तुमचा रक्तदाब हा अचानक वाढू शकतो, म्हणजे तुमचा बीपी वाढू शकतो, तुम्हाला घाम येऊ शकतो, तुम्हाला मळमळ किंवा छातीत दुखू शकतं. या व्यतिरिक्त देखील हार्ट अटॅक येण्याची जी लक्षणं आहेत ती देखील तुम्हाला पॅनिक अटॅकमध्ये येऊ शकतात. पॅनिक अटॅकची मुख्य लक्षणं कोणती आहेत आणि हे असं नेमकं का होतं, तर याबद्दल देखील आपण सविस्तर बोलूयात. सहसा पॅनिक अटॅक हा कोणताही सिग्नल आपल्याला देत नाही, अचानक आपल्या शरीरावर याचा हल्ला होतो. अटॅक म्हणजे सगळ्यात गंभीर समस्या. यामध्ये लोकांना हृदयविकाराचा झटका आला की काय असंच जाणवतं. अटॅकच्या बाबतीमध्ये आपण अनेकदा असं बघतो की माणूस कोलमडतो, खाली पडतो, त्याच्या छातीमध्ये तीव्र वेदना होतात. त्यामुळे प्रत्येकाने याकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. आपलं शरीर आपल्याला काही धोक्याची घंटा देत असतो, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शरीरावरील नियंत्रण गमावणं किंवा मृत्यूची भीती, हृदयगती वाढणं, घाम येणं, श्वास घ्यायला अडचण होणं, घसा घट्टपणा किंवा मळमळ, पोटामध्ये पेटके, छाती दुखणं, डोकेदुखी, हे सगळं पॅनिक अटॅकमध्ये होतं का? तर असं होऊ शकतं. काही वेळेला परिस्थिती, काही वेळेला मानसिक आघात, काही वेळेला अनुवंशिकता, तणाव, स्ट्रेस हे सगळं वाढल्यामुळे मेंदूतील स्थितीही बदलते आणि पॅनिक अटॅक येऊ शकतो. तुमच्या शरीराची नैसर्गिक प्रतिक्रिया देखील पॅनिक अटॅक ट्रिगर करू शकतं. म्हणजे मानसिक आरोग्याचे काही तुम्हाला विकार असतील तर लोकांना ही समस्या होत असते. अनेक लोक असं म्हणतात की आम्ही स्ट्रेसमध्ये आहोत किंवा आम्ही खूप विचार करतो, पण हा पॅनिक अटॅक आपल्याला टाळता येऊ शकतो का? तर हा पॅनिक डिसऑर्डर टाळण्यासाठी काही गोष्टी आहेत ज्या जर आपण केल्या, नैसर्गिक गोष्टींचा आपण वापर केला, मेडिटेशन असेल, योगा असेल, तर एक वेळा किंवा दोन वेळा जो पॅनिक अटॅक तुम्हाला येऊन गेलेला आहे तो तुम्ही रोखू शकता. पॅनिक अटॅकची लक्षणं ही वारंवार आपल्याला दिसून येतात, त्यामुळे त्या लक्षणांचा जर आपण अभ्यास केला, निरोगी दिनचर्या आणि आहार आपण व्यवस्थित ठेवला, नियमित शारीरिक हालचाल आपण केली आणि तणावापासून, समस्येपासून, स्ट्रेसपासून जर आपण दूर राहिलो तर हा पॅनिक अटॅक आपल्याला येणार नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, आनंदी राहा. तुमच्या मनात ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्या जवळच्या लोकांशी शेअर करा. जितकं जास्त बोलता येईल तितकं बोला आणि कोणत्याही प्रकारचं दडपण तुमच्या मनामध्ये ठेवू नका. पॅनिक अटॅक येण्यासाठी ज्या कोणत्या गोष्टी तुम्हाला ट्रिगर करतात त्या गोष्टींपासून तुम्ही दूर राहा आणि फारच त्रास झाला तर तुमच्या जवळच्या डॉक्टरांशी बोला. तुम्हाला आवडणाऱ्या विषयांचे व्हिडिओज पहा, तुम्हाला आवडणारी गाणी तुम्ही ऐका आणि असे अनेक उपाय आहेत ज्याने तुम्ही आनंदी राहू शकता. ते सगळे उपाय तुम्ही करा. कोणत्याही गोष्टीचं जास्त टेन्शन घेणं हे आपल्या शरीरासाठी हानिकारकच आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी टाळा, आनंदी राहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.